निकाल दिले जात आहेत.
निकाल ऐका. या ठिकाणी
निकाल दिले जात आहेत. निकाल ऐका.
सेमीफायनलचे निकाल ऐका. आजच्या या ठिकाणी हिंद केसरीचं ओरिजिनल हिंद केसरीचं मानाचं मैदान आणि या मानाच्या मैदानात कोण झाले फायनलसाठी पात्र? या ठिकाणी निकाल देणारे पंच खालती होते, इथं या ठिकाणी कॅमेरामॅन पंच होते आणि या ठिकाणी विश्वस्त रणधीर शेठ जाधव यांच्या वतीने या ठिकाणी हे फायनलचे या ठिकाणी सेमीचे निकाल दिले जात आहेत. सेमीफायनल 1चा निकाल ऐका. सेमीफायनल 1चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कैलासवासी सुरेखा मच्छिंद्र गुरव खातवळ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला सौभाग्यवती उर्मिला माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाले, बापू शेठ आंबेकर कुमार अवतार पवार यांचा अर्जुन पळाला आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला ज्या बैलानं मागील वर्षाचं 2024चा हिंद केसरी किताबाचा मान पटकवला होता असा बाबूशेठ माने बाळासाहेब माने घरणिकी MJ jewellers घरणिकीकरांचा हिंदवर रेठरेकरांनी.
या ठिकाणी चक्री भाटीचा या ठिकाणी पैलवान म्हणून ज्याची ओळख तो या ठिकाणी याही वर्षी या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला. सेमीफायनल 2चा निकाल ऐका. सेमीफायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 2चा निकाल आहे. आज क्रमांक 9 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, स्वामी साई सचिन सेठ घरात अर्णव साळुंखे सुसगावकरांचा नवम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला आई दर्जाई प्रसन्न, आई एकविरा प्रसन्न गोट अरुण पाटील नाना प्रधान आणि दर्जाईकरांचा छोटा सर्जा, सर्जा आणि बकासूर आजच्या मैदानातील दुसरे फायनलचे मानकरी केले बबलू ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगडकरांनी.
गेल्या वर्षीचा 1 नंबरचा मान पटकावला होता आणि या ठिकाणी सगळ्यांच्या या ठिकाणी मानावरती अधिराज्य गाजवतोय. या ठिकाणी तिसऱ्या पर्वाला या ठिकाणी आता तो या ठिकाणी फायनलसाठी पात्र ठरला असा बकासूर. सेमीफायनल 3चा निकाल ऐका. सेमीफायनल 3चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 3चा निकाल आहे. आज क्रमांक 3 वर धावलेली गाडी पिंटू शेठ मोडक रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील आरुली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह मथुर पळाला आणि त्याच्याबरोबर डावीला पाला सरपंच केरबा सेठ मोडक, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकीकरांचा सुंदर उर्फ कॉकटेल. सुंदर अशी गाडी पाहिली मथुर आणि कॉकटेलची. सुंदर अशी गाडी आणली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी, गाडी फायनल साठी पात्र.
या ठिकाणी लंपीच्या आजारातनं उठला आणि या ठिकाणी आत्ता सुद्धा या ठिकाणी मालकासाठी पळाला आणि या हिंद केसरी या मैदानात फायनलसाठी पात्र ठरला असा हा मथुर. विश्वा ड्रोनवाले कडे आपण स्टेजच्या उजव्या साईडला यायचंय. विश्वा ड्रोनवाले. सेमीफायनल 4चा निकाल ऐका. सेमीफायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 4 मध्ये सुंदर अशी अट्टी आणि तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे, दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आई सावाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे आणि तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी खंडेश्वर प्रसन्न ओवी वाघ वाघवाडी या दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही बैलगाडी मालकांचा, चालकांचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशा दोन्ही गाड्या पाहिल्या. लाला से देवराष्ट्रे यांची बुलट पाहिली डावीला आणि उजवीला पाहिला ऋतिक दगडे, प्रशांत भैया रिटे यांचा या ठिकाणी हिंद केसरी बाजीराव फॅन्स क्लब यांचा सुंदर पळाला, ती गाडी फायनलला पात्र आली. आणि दुसरी गाडी आहे वाघवाडीकरांची, ती गाडी फायनलला पात्र आहे. दोन गाड्यांना सामना निकाल दिला. वाघवाडीकर आपल्या बैलांची नावं, मालकांची नावं इथं आणून द्या. सेमी फायनल 5 मध्ये जी गाडी फायनल साठी पात्र झाली, रहिमानभाई शेख यांचा सुलतान, जो संगमनेर शिर्डीमधून आलेला आहे, तो फायनल साठी पात्र झाला. आणि त्याच्याबरोबर विकास बोर्डे तालीम संघ धारपुळीकरांचा सर्जेराव. सुंदर गाडी आणली होती अक्को ड्रायव्हरने, गाडी फायनलला पात्र. संगमनेरकरांचा सुलतान आणि धारपुडीकरांचा.